एस टी कर्मचाऱ्यांनी बेमुदत धरणे आंदोलनाचा हत्यार उपसल्याने एस टी सेवा खोळंबत चाललेली आहे सोलापूर बस स्थानकात सकाळपासून एस टी सेवा सुरळीत होती मात्र हळूहळू दुपारपर्यंत एस टी सेवा विस्कळीत होत गेली मंगळवारी दुपारपर्यंत हजारो प्रवाशी सोलापूर बस स्थानकात ताटकाळात उभे होते एस टी कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी बलभीम पारखे यांनी महाराष्ट्र टाईम्सशी बोलताना सांगितले आमच्या मागण्या नव्या नाहीत आम्हाला सातवा वेतन आयोगाप्रमाणे वेतन द्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसारखा दर्जा द्या अशा मागण्या घेत आम्ही बेमुदत धरणे आंदोलनाचा निर्णय घेतला आहे मंगळवारी सकाळपासून एस टी सेवा सुरळीत होती मात्र हळूहळू सेवा ठप्प होत गेली विद्यमान राज्य सरकारमध्ये असलेल्या गुणरत्न सदावर्ते सदाभाऊ खोत गोपीचंद पडवळकर यांनी एस टी कर्मचाऱ्यांना सहा महिने आंदोलन करायला भाग पाडले होते परंतु ते आज गायबच आहेत अशी खंत व्यक्त केली महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो कोणत्याही सरकारने एस टी कर्मचाऱ्यांना राज्य शासनाचा दर्जा दिला तर आम्ही राज्यातील सर्व नव्वद हजार एस टी कर्मचारी सर्व निवडणुकात पाठिंबा देऊ आम्हाला फक्त राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा द्या अशी मागणी केली आहे संप केला होता गुणरत्न सदावर्ते असू दे किंवा असू दे यांच्या नेतृत्वात महायुती सरकार यायच्या आवडत त्यावेळेस महाविकास आघाडी सरकार त्यावेळेस वेगवेगळी hmm. आश्वासने दिली होती एस टी कर्मचाऱ्यांना आणि ती आश्वासनं पूर्ण झाली का आजपर्यंत महायुतीची सरकार आली कारण एस टी कर्मचाऱ्यांच्या व्यथा अजूनही तशाच आहेत मी श्रीकांत सड्डू महाराष्ट्र एस काँग्रेस इंटक राज्य खजिनदार विभागीय सचिव सोलापूर गेल्या दीड वर्षापूर्वी जे आजचं सरकार सत्तेवर आहे ते विरोधी पक्षात असताना पडळकर असतील किंवा खोत असतील किंवा सदावर्ध वकील असतील यांनी सहा महिने जो काही संप करून आला त्या संपाच्या माध्यमातून एकही पैशाची कुठलेही प्रश्न कामगारांचा सुटलेला नाही आणि ज्यावेळेला हेच आज जे सत्तेत आहेत ते विरोधात होते त्यावेळेला त्यांनी आझाद मैदानावर अशी लाईन लावली होती की आमकं द्या तमकं द्या गिरी गिरीश महाजनाने तर काही काही वेगवेगळे स्टेटमेंट केले अनेकांनी केले आम्हाला त्यात काही जायचं नाही आजच्या ह्या सरकारने आत्ताच्या प्रत्येक लोकांसाठी काही ना काही योजना राबवत आहेत त्या योजनाही राबवायला आमचा विरोध नाही आमचं एकच मत आहे राज्य सरकार कर्मचाऱ्यांना जे वेतन मिळतं ते आम्हाला मिळावं एकच मागणी आज साधारणपणे ह्या विषयावर दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस आजपर्यंत ह्याच विषयावर आम्ही रोज भांडतो वारंवार ह्याच विषयावर धरणे आंदोलन असेल काळ्या पिती लावून असेल किंवा संपासारखं हत्यार असेल उपसलं होते पण आजपर्यंत कुठल्याही एस टी कर्मचाऱ्यांना कुठल्याही दहा वर्ष सरकारमध्ये एकही कुठल्याही प्रकारचं दिलेलं नाही आंदोलनाची आता दिशा ठरलेली आहे एस टी कर्मचाऱ्यांचं त्यांच्या काय मागण्या आहेत आणि कधीपासून आंदोलन सुरू होणार आहे काय परिस्थिती मी बलभीम पारखे सेवा शक्ती संघर्ष एस टी कर्मचारी संघ विभागीय सचिव सोलापूर हे जे बेमुदत धरणे आंदोलन आहे ते कृती समितीमार्फत अधिकृतरित्या जाहीर करण्यात आलेलं आंदोलन आहे यामध्ये आमची संघटना आत्तापर्यंत सामील नव्हती परंतु मीडियाच्या माध्यमातून थोड्या वेळापूर्वी आमचे जे संघटनेचे नेते आहेत पडळकर साहेब खोत साहेब आणि मेटकरी साहेब यांच्या माध्यमातून पत्रकार परिषद अधिकृतरित्या जाहीर होणार आहे आणि त्यामध्ये त्यांनी सांगितल्याच्या नंतर आमची सेवाशक्ती संघटना जी आहे की पूर्ण ताकदशी जेवढं सहकार्य करता येईल तेवढं त्या ह्या आंदोलनामध्ये सहभाग नोंदवण्याचा प्रयत्न करेल आणि दुसरी गोष्ट सांगायचं झालं तरी हे एस टी कर्मचाऱ्यांना शिबी वारंवार न उलगडणारं कोडं आहे वारंवार कर्मचाऱ्यांना दिवाळीला दसऱ्याला किंवा आपल्या गणपतीसारख्या चांगल्या उत्सवाला संप आंदोलनाची नोटीस द्यावं लागते किंवा मागावं लागते वीक मागावं लागते थोडक्यात सांगायचं झालं एस टी महामंडळ ही आपलं एक शासनाचाच विभाग आहे इतर शासकीय विभागातले जे महामंडळ आहेत किंवा शासनाचे कर्मचारी आहेत त्यांच्या बाबतीत आणि एस टी कर्मचाऱ्याच्या बाबतीत कायम दोषभाव केला जातो हा का केला जातो हा न कधी समजलेला नाही आम्हाला आमची अशी काही मागणी अशी नाही की आम्हाला सरकारी कर्मचाऱ्यांच्यापेक्षा जास्त पगार द्या किंवा इतर महामंडळातील कर्मचाऱ्यांपेक्षा जास्त पगार द्या आमची मागणीच काय की तुम्ही सरकारी कर्मचाऱ्यांना जो का पगार देतो तो एस टी कर्मचाऱ्यांना द्या मान्य शिंदे साहेब फडणवीस साहेब अजित पवार साहेबांच्या माध्यमातून या सध्या काळामध्ये योजना आणलेल्या आहेत त्यामध्ये चांगल्या योजना आणल्या आहेत प्रवासी वाढच्या दृष्टिकोनातून अतिशय यशही आलेले आहे जे आपण म्हणतो महिलांच्या ज्येष्ठ नागरिक प्रवासी जवळपास माझ्या माहिती असतो दुपटीनं वाढलेले आणि जे प्रवासी उत्पन्न वाढलेलं आहे आणि उत्पन्नही वाढले मग आता अडचण काय द्यायला जर तुम्ही एस टी कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन जाहीर केला किंवा तुम्ही सरकारी तुम्हाला जे सातवा वेतन देता येत नसेल तर तुम्ही सरकारी कर्मचाऱ्यांना जे वेतन मिळतं ते एस टी कर्मचाऱ्यांना द्या तुम्ही जर असं केलं तर सरकार आम्ही तुम आम्ही तुम्हाला माय बाप समजतो तुमचा फोटो आमच्या गाडीवर घरावर आणि कुठंही लावू मनामध्ये हृदयामध्ये तुमचं तुमचं स्थान कायम राहील आणि तुम्हाला आम्ही न विसरता तुम्ही कुठल्या योजना आणा न आणा आमच्या पोटाचा तर तुम्ही काय आमचा त प्रश्न मिटवला तर आम्ही तुम्हाला कधीही विसरणार नाही तुम्हाला जेवढं आत्तापर्यंत सहकार्य केलेलं मतदानावरूपर्यंत त्याच्या दुप्तीनं आम्ही तुम्हाला सहकार्य करू तरी माझी या मीडियाच्या माध्यमातून सरकारना विनंती आहे सरकार तुम्ही आमची जी मागणी आहे सरकारी वेतन जे पाहिजे ते आम्हाला द्या आणि प्रवाशांचं आणि जे आमच्या एस टी कर्मचाऱ्यांचं जी, जी त्रास आहे तो तुम्ही बंद करा बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद